नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Lata Chavan यूट्यूब चॅनलवर सर्व यूट्यूब फॅमिलीचे स्वागत आहे. खुसखुशीत अशा पालक पुऱ्या या पद्धतीने जर बनवल्या ना तर खूप दिवस टिकतात. ह्या आपण प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकतो. पालक हे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत गुणकारी आहे. पालक खाल्ल्यामुळे हिमोग्लोबिन वाढते, प्लस पचनक्रिया सुधारते. पालकमध्ये फॉलिक ॲसिड हे भरपूर प्रमाणात असते, म्हणूनच तर पालक खायला पाहिजे. पालक पुरीसोबत खाण्यासाठी हिरवीगार अशी पुदिन्याची चटणी कशी बनवायची आहे ना ते ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. एक जुडी पालक घ्यायचा, त्याचे पानं पानं घ्यायचे, त्याला स्वच्छ धुवून पाण्यानं घ्यायचं. पातेल्यामध्ये पाणी ठेवायचं उकळायला. पाणी उकळलं की त्यामध्ये धुतलेला पालक घालायचा. पालक छान दोन मिनिट शिजू द्यायचा. पालक दोन मिनिट शिजला की गॅस बंद करायचा. पालक एकदम थंड पाण्यामध्ये घालायचा. थंड पाण्यामध्ये घातल्यामुळे पालकचा कलर तसाच टिकून राहतो, म्हणून त्याला एकदम थंड पाण्यामध्ये घालायचं. थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्यामध्ये हिरवी मिरची टाकायची, लसण टाकायचा, त्याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. पीठ मळताना त्यामध्ये पांढरे तीळ, ओवा, थोडीशी कस्तुरी मेथी घालायची. दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं, अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं, त्यामध्ये तीळ, ओवा, कस्तुरी मेथी घालायची, चवीनुसार मीठ घालायचं, एक चम्मच हळदी घालायची, बारीक केलेली पालकची पेस्ट घालायची, त्याला छान मिक्स करायचं. त्यामध्ये पाणी घालायचं नाही, हवं असेल तरच थोडं पाणी घ्यायचं, नाहीतर असंच पीठ मळून घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि त्याचा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा. बघू शकता इथे आपला घट्टसर असा गोळा तयार झालेला आहे. त्याला ना दहा मिनिट साईडला ठेवायचं. दहा मिनिट झाल्याच्या नंतर त्याच्या अशा एकसारख्या लाट्या तयार करून घ्यायच्या. पोळपाटाला तेल लावून घ्यायचं. तसं तर तेल लावायची गरज पडत नाही, पण पहिली पुरी बनवत असताना थोडंसं तेल लावायचं. आपल्याला हवी तशी पुरी लाटून घ्यायची. थोडी नरम आवडत असेल तर थोडी जाडसर पुरी लाटून घ्यायची आणि एकदम खुसखुशीत कडकमध्ये आवडत असेल तर एकदम पातळ पुरी लाटून घ्यायची. याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. कढईमध्ये तेल घालायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये पुरी घालायची. झाऱ्यानं त्यावर थोडंसं तेल टाकायचं, त्यामुळे आपली पुरी छान फुलते. बघू शकता आपली इथे पुरी छान फुललेली आहे. आता तेलामध्ये दोन दोन पुऱ्या टाकून छान तळून घ्यायच्या.
एकदम कुरकुरीत आणि कडक पुरी आवडत असेल ना तर त्याला एकदम पातळ लाटून घ्यायचं आणि तेलामध्ये छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं. बघू शकता आपल्या इथं पुऱ्या तयार झालेल्या आहेत, एकदम खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. लहान मुलांना कसं थोड्या कडकच आवडतात कुरकुरीत, म्हणून त्यांच्यासाठी एकदम पातळ आणि कुरकुरीत अशा तळून घ्यायच्या. पालक पुरीसोबत हिरवीगार अशी पुदिन्याची चटणी खूप छान लागते. ती कशी बनवायची ना, चला बघूया. पुदिन्याची चटणी बनवायला इथे मी घरी लावलेला ताजा पुदिना घेतला, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली, लसण घातला, हिरवी मिरची घातली, थोडेसे जिरे घातले. त्याची ना बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, त्याला छान मिक्स करून घ्यायचं. पालक पुरीसोबत पुदिन्याची चटणी खूप टेस्टी लागते. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग एन्जॉय करा पालक पुरी आणि त्यासोबतच हिरवीगार अशी पुदिन्याची चटणी. व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.